स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग क्रमांक अठ्ठ्याण्णव आणि त्याचं विवरण. योगनिष्ठ ज्ञाननिष्ठ नव्हे बढाईची गोष्ट, गोष्टी पुष्कळ बोलती वेळ ठेपता फजिती, फजित किती एक झाले ज्ञानाहंकारे नाडले, नाडले कच्छपी लागती उदो उदो पैसा कीर्ती, कीर्ती झाली पुढे काय जन्म मृत्यू टळे काय, काया कष्टवोनी घ्यावे सिद्धी संकल्प पावावे, पावे ऐशा योग्यासी श्री वरी ज्ञानासी मोक्ष श्री, श्री स्वामी स्वरूपानंद कृपांकित अमलानंद. भावार्थ असा, आपण योगनिष्ठ ज्ञाननिष्ठ आहोत अशी आपली प्रसिद्धी करणारे अनेक जण भेटतात, परंतु ती वस्तुस्थितीऐवजी बढाईच असते. पुष्कळ लोक अशी आत्मस्तुती करून प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करतात, पण परीक्षेची वेळ आली की त्यांची फजिती झालेली दिसते. अशा फजिती पावलेल्या ज्ञानाहंकारानं नाडलेल्या लोकांच्याही नादी लोक अज्ञानानं लागतात. या भोंदू लोकांचा उदो उदो करतात, त्यांना पैसा मिळतो, कीर्ती मिळते. पैसा कीर्तीमुळं ऐहिक लाभ झाला, त्यानं जन्ममृत्यूचं चक्र टळणार आहे का? उगाच व्यर्थ काया कष्ट प्राप्त होतात, सिद्धी संकल्पाचं जंजाळ वाढत जातं. अशा योग्यांना, ज्ञान्यांना संपत्ती आणि कीर्ती मिळेलही, पण त्यांना मोक्षश्री प्राप्त होणार नाही. स्वामी स्वरूपानंद यांच्या कृपेनं साधनेतील शुद्धता, संयम, विवेक या गोष्टी टिकून राहिल्या, त्यामुळं त्यांनी अमलानंद ही मुद्रा दिली. चिंतन असं, लाभ अनन्यासी होई देवभक्त ऐक्य ठाई, असा लाभ आपल्यालाही आत्मतृप्त सद्गुरू कृपेनं झाला असं अमलानंदांनी या पूर्वीच्या अभंगात स्पष्टपणे सांगितलं आहे. अमलानंद ही सांप्रदायिक मुद्रा सद्गुरूंनी दिली आहे. आपली आपण अशी मुद्रा लावून घ्यायची नसते. प्रसिद्धीचा एक उपाय म्हणून काही जण स्वतःच स्वतःला अशी मुद्रा लावून घेतात, तो अपराधच आहे. गुरु दाविली या वाटा, येऊनी विवेक तीर्थ तटा, धुवून या मळकटा बुद्धीचा तेणे, असं श्री ज्ञानदेव अठराव्या अध्यायात मार्ग सांगतात.
गुरूंनी दाखविलेल्या वाटेनच साधना करायची आणि विवेक तीर्थाच्या काठावर येऊन पोहोचायचं. बुद्धीचा सारा मळ धुवून गेला पाहिजे ही यात अट आहे. ध्याता ध्यान ध्येय या तिहींची जेव्हा एकरूपता होते तेव्हा आत्मज्ञानाची प्राप्ती होते. शुद्ध बुद्धी स्वरूपाला प्राप्त झाली की आत्मज्ञानाची प्राप्ती होते. याचा अर्थ मामांचा ज्ञानाभ्यास, योगाभ्यास पूर्ण झाला असा होतो. त्यांना खऱ्या भक्ती ज्ञान वैराग्याची प्राप्ती झाली. हे सर्व सद्गुरूंनी जाणलं म्हणून त्यांनी मामांना अमलानंद ही मुद्रा दिली. हे रहस्य आपण ओळखायचं आहे. तरीही मामांचं चिंतन, मनन, अवलोकन स्वाभाविकपणे चाललं आहेच. योगनिष्ठ, ज्ञाननिष्ठ अशा उपाधी स्वतःच लावून घेऊन गौरवरथातून मिरवणारे काही महाभाग त्यांना दिसले आणि त्यांची कसोटीच्या वेळा झालेली फजिती, त्याची वार्ताही मामांच्या कानी आली. त्यातून हा अभंग लिहिला गेला. शिवस्वरूपाशी सामरस्य हे योग्याचं मुख्य साध्य आहे आणि स्वानंद साम्राज्याची प्राप्ती हे ज्ञाननिष्ठेचं प्रमुख लक्षण आहे. अंतिमतः या दोन्ही अवस्था एकच आहेत, पण हे न साधता काही जण ज्ञानाहंकारात आणि सिद्धी चमत्कारात अडकून अधःपतित होतात. ही मंडळी सिद्धी, प्रसिद्धी, कीर्ती, संपत्ती यांच्या मोहात अडकतात. याचा अर्थ त्यांना आपल्या वासनांचा समूळ त्याग करता आला नाही असाच होतो. त्यांचा भोग हव्यास न संपल्याचंच हे लक्षण आहे. ज्ञानी असो, योगी असो, भक्त असो, मोक्षश्रीची प्राप्ती करून घेतली पाहिजे. आत्मतत्व समजलं नाही तर साऱ्या साधना निष्फळ ठरतात, व्यर्थ जातात. आपण स्वामी स्वरूपानंद कृपेतच आहोत याचा आनंद मामांना होतो. स्वामी कृपांकित अमलानंद हेच नाम त्यांना सदैव प्रिय झालेलं होतं. हे होतं अभंग क्रमांक अठ्ठ्याण्णव, त्याचं विवरण. यानंतरच्या भागात आपण अभंग क्रमांक नव्याण्णव त्याचं विवरण ऐकूया. जय स्वामी प्रज्ञावंत, ज्ञानदृष्टी भक्ता देत, ऐशा संता नमस्कारू, कृपा ठेवा स्वामी वरू.
श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.